पूर्ण सोलापूरकरांनी एवढं उत्कृष्ट सहभागी द- नोंदवलं त्याबद्दल सर्व सोलापूरकरांना अभिनंदन करतो.
मी तीन किलोमीटर धावून आले आहे, छान वाटलं.
अतिशय आनंद ला- वाटला. सकाळनं जे आयोजित केलेलं आहे ते उत्कृष्ट आणि सोलापूरच्या वैभवात भर टाकणारी अशी पर्वणी आहे.
छान वाटलं आजच्या इव्हेंटबद्दल.
इतकं भारी वाटलं ना, खूप भारी वाटलं मला.
या बातमीचे प्रायोजक सोमाणी हुंदाई हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क nine double two five one seven nine three double zero.
Maharashtra police.
आज Solapur शहरामध्ये सकाळच्या पुढाकारातून अ, सकाळ टेन किलोमीटर मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आलं होतं. त्यात अ, आम्ही सर्व सहभागी झालो होतो. खूप अ, खूपच चांगलं आयोजन होतं. सर्व अ, जे ॲथलीट्स आहेत त्यांना जेवढं सुविधा पाहिजे ते सर्व त्यांनी दिलं होतं आणि पू- संपूर्ण सोलापूरकरांनी एवढं उत्कृष्ट सहभागी द- नोंदवलं त्याबद्दल सर्व सोलापूरकरांना अभिनंदन करतो. ज्यांनी ज्यांनी आज पहिल्यांदा ट्रेनर शूज घालून अ, त्यांनी अ, पळालं त्यांना विशेष अभिनंदन आहे. हे दररोजच्या त्यांच्या अ, अ, नियम म्हणून घ्यायची ते विनंती आहे आणि हे अशाच सकाळकडून दरवर्षी अ, आयोजन होईल अशा अपेक्षा व्यक्त करतो.
It was very difficult to uh, come up with five A M, but still I can see everyone is there on the ground. आज रोड खाली इसलिए थे क्योंकि सब यहाँ पे थे. So I think it is a motivation to everyone, and soon I think that we should organize another another this type of event for Solapur. Everyone clap for yourself.
आपण सगळ्यांनीच एकत्रित येऊन सोलापूरला डीजे मुक्त केलं होतं.
त्यानंतरची ही स्टेप आहे, जेव्हा काही चुकीच्या गोष्टी आपण थांबवतो तेव्हा काही सकारात्मक गोष्टी देखील आपल्या समोर यायला पाहिजेत. त्यासाठीचा हा पहिला प्रयत्न होता आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये ज्या पद्धतीचं यश मिळालंय, खरं तर शेवटच्या दिवशी आपल्याला इतकं उदंड प्रतिसाद मिळाला की आपल्याला रजिस्ट्रेशन देखील आपल्या आवाक्या बाहेर जातं म्हणून आपल्याला थांबवावं लागलं. ही एक आपल्या सोलापूरकरांसाठी खूप अभिमानास्पद बाब आहे. आणि यापुढे दरवर्षी नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या रविवारी हा मॅरेथॉनचा जो सिलसिला आहे हा पहिला अध्याय आहे आज. आणि या पुढील काळात देखील आपण सगळे मिळून अधिकाधिक सोलापूरकर जे कधीच घराच्या बाहेर पडलेले नाहीयेत, पण त्यांनी किमान तीन किलोमीटर झपझप चालण्याची देखील ज्यांच्यामध्ये इच्छाशक्ती आहे, त्या इच्छाशक्तीला देखील आपण जागृत करू.
लहू चंदनशिवे दहा किलोमीटर मध्ये फर्स्ट प्लेस आलेला आहे. छान वाटलं पळून, वॉटर सपोर्ट भेटला चांगला, हायड्रेशन सपोर्ट चांगला भेटला. अं, सध्या मी ड्युटीला असतो आर्मीमध्ये, तरी टाइम भेटला चांगला. टाइम तेवढा आला नाही, पण प्रॅक्टिस होती तेवढी, पण परफेक्ट दिला स्वतःचा टाइम इम्प्रूव्ह केला चांगला. छान वाटलं पळून आज.
आरोही प्रदीप पाटमास. मी मातोश्री सौ सरुबाई माने विद्यालय इथे शिकत आहे. इयत्ता दहावी मध्ये शिकत आहे आणि इथे आयोजन खूप छान झालं. रूट छान होता स्पर्धेचा. स्पर्धा खूप छान सुरळीत गेल्या. माझा फर्स्ट रँक आला.
मी प्रदीप गौतम पाटमास, माझी मुलगी आरोही पाटमास. Solapur सकाळमध्ये आहे ना, ह्याचा फर्स्ट रँक आला दहा किलोमीटर मध्ये. ते स्पर्धा छान झाली आहे आणि त्याचा लोट जे आहे तो चांगला होता आणि सकाळ नियोजन चांगलं आयोजन केलंय.
अनिल चव्हाण आहे. मला प्रॅक्टिस करून एक वर्ष झालंय. थर्ड प्राईज बसलाय माझा सोलापूरमध्ये मॅरेथॉन मध्ये. थर्ड प्राईज बसलाय बघा. टायमिंग छत्तीस आलाय.
मी अंकित रतिराम गर्ग, वर्ल्ड रेकॉर्ड होल्डर. आज दोन नोव्हेंबर इथे सोलापूर सकाळ मॅरेथॉन ऑर्गनाईज केलेलं होतं. ऑर्गनायझेशन खूप चांगलं झालं आणि लोकांना मोटिवेशन भेटलं एक फिटनेसकडे ओढायचं. माझं सगळ्यांना एवढंच म्हणणं आहे की फिटनेसकडे वळा आणि देशभक्तीचं जागृत करा.
सतीजा रामेश्वर जाधव. छान वाटलं आजच्या इव्हेंटबद्दल आणि हा माझा एवढा मोठा फर्स्ट टाइम होता, त्यामुळे मला अजून छान वाटलं.
Bukya Sharada. I'm from Telangana. Today I'm participating in marathon. It's very well experience and there's all small kids. Small kids also participating in marathon. It was very well experience. Thank you for this uh, tournament. Thank you.
वय माझे सहासष्ट आहे आणि विवेक गुरुबसप्पा खानापुरे. मी माझ्या ज्येष्ठ नागरिकामध्ये मला वाटतं माझ्या पुढं कुणी आलेलं नाही आहे. तीन किलोमीटर मी पळत आलोय आणि अतिशय आनंद ला- वाटला. सकाळचे हार्दिक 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 शुभेच्छा, कारण सकाळनं जे आयोजित केलेलं आहे ते उत्कृष्ट आणि सोलापूरच्या वैभवात भर टाकणारी अशी पर्वली आहे आणि त्या पर्वलीचा मी फायदा घेतलेला आहे.
माझ्या शाळेचे नाव गांधीनाथा रंगजी विद्यालय. मी तिथून आले आहे. मी आता तिसरी मध्ये शिकत आहे. मी तीन किलोमीटर धावून आले आहे. छान वाटलं.
मी ह्याचा कधी अनुभव घेतले नव्हते. मला खूप भारी वाटलं. फर्स्ट टाइम मी अकरावी बारावी मध्ये पण जॉईन केले होते, पण गेले नाही. पण ह्यावेळेस मला ह्याचा अनुभव घ्यायचा. मला इतकं भारी वाटलं ना, खूप भारी वाटलं मला आज.
गांधीनाथा रंगजी विद्यालय. मी इयत्ता तिसरी शिकत आहे. मी तीन किलोमीटर धावून आलेलो आहे. छान.
मी Rupesh Mutalik, chief revenue officer सकाळचा आहे. सकाळ आयोजित ह्या मॅरेथॉनमध्ये सोलापूरकरांचा अत्यंत उत्कृष्ट आणि मोठा प्रतिसाद मिळाला. आ, खूप लोक धावतायत आता सध्या. सकाळची ही खासियत आहे, वेगवेगळ्या मंचावरून लोकांना सपोर्ट करत राहतं. सांस्कृतिक असो, कल्चरल असो किंवा स्पोर्ट्स असो, ह्या मंचावरून आपण सगळ्यांचा सहभाग घेत असतो. आ, ह्यातून खूपच छान रिस्पॉन्स आता मिळालेला आहे. मध्यंतरी झालेल्या पावसाळी अतिवृष्टीमुळे आ, सोलापूरकरांना खूपच आ, त्रासदायी होतं. त्यातसुद्धा सकाळचा सकाळ सोशल फाउंडेशनतर्फे अ, अत्यंत चांगला सहभाग होता आणि लोकांनी सुद्धा चांगला प्रतिसाद दिला.
पतंजली योग अ, समिती आणि युवा भारतचा प्रभारी या नात्याने इथं आलेले आहे. पतंजली योग अ, तुमच्या या कार्यक्रमाला फुल सपोर्ट करत आहे आणि वॉकिंग, जॉगिंग आणि हे जे मॅरेथॉनची स्पर्धा आहे त्याच्यामुळे लोकांना अ, उत्स्फूर्तता मिळत आहे. लोकांचे रोगराई कमी होत आहेत. वॉकिंग केल्याने किंवा जॉगिंग केल्याने अ, सर्वांची उत्स्फूर्तता वाढत आहे, रोगराई मिटत आहे. ही उपक्रम जे सकाळी चालू केलेला आहे.
शेळगीतील महेश थोबडे नगरात लॉर्ड्स डेव्हलपर घेऊन येत आहेत शिवयोगी रेसिडेन्सी. वास्तुशास्त्रानुसार गृहनिर्माण आणि राहण्याचं संपूर्ण समाधान. Two B H K premier luxurious flats. संपर्क Mohan Sachdev, mobile seven zero two zero zero nine seven nine eight seven. Nitesh Sachdev, mobile double eight double eight double zero double six nine two. Builders and developers, Lords Developers. पत्ता शिवयोगी रेसिडेन्सी, प्लॉट नंबर चार आणि पाच, महेश थोबडे नगर, शेळगी, Solapur.